तर चला मंडळी, आली आहे आता आरतीवरून आणि आता तुम्ही पाहिलंच आहे, म्हणजे पाऊस खूप येतो आणि त्यामुळे काही म्हणजे जास्त महिला पण येईना झालेत आणि आज रविवार सुट्टी असल्यामुळे मुलं वगैरे पण सगळी निवांत आहेत, त्याच्यामुळे मुलं पण नाही आली, म्हणजे छोट्या मुली येतात तर त्या पण नाही. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे सातवी माळ आणि आजचा रंग आहे भगवा केशरी आणि केशरी रंगाची साडी छानशी नेसून मी तयार आहे. आता निघाली आहे मंडळाकडे आपल्या देवीला तयार करायला. तर तुम्ही माझ्या हातात हा जो बॉक्स बघितला आहे याच्यामध्ये ज्वेलरी आहे. रोजच्या रोज वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी घालतो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तर आपल्याकडे ज्वेलरी असल्यामुळे मग रोज वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आपण देवीला घालतो. तर यावेळेस खरं तर मला नथ पण बनवायच्या होत्या, पण वेळ नाही मिळाला, त्यामुळे राहून गेलं. पण मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन. जरी मला यावेळेस नाही झालं तरी मी पुढच्या वर्षी आधीच मी बनवून ठेवेन आणि रोज वेगवेगळी नथ देवीला आपल्या म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या देवीने घातलेली. तर चला आता निघते आहे आणि पटकन तयारी करून घेतो, आरती करून घेतो. पाऊस तर चालूच आहे, पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. तर चला निघते आता देवीची तयारी करायला.
बरं.
अशा नाही दसऱ्याला इथं.
आता ओट्या नको जाणारच नाही. कुठे आता ह्याच्यामध्ये पावसामुळे सगळंच कॅन्सल.
संध्याकाळी म्हणजे नाही तर नाही कुठं. पोरांना सोड्या नाही शाना.
पावसामुळे काहीच करता येईना.
कारण आता ह्या पावसामुळे कुठे जात.
तर चला मंडळी, आली आहे आता आरतीवरून आणि आता तुम्ही पाहिलंच आहे, म्हणजे पाऊस खूप येतो आणि त्यामुळे काही म्हणजे जास्त महिला पण येईना झालेत आणि आज रविवार सुट्टी असल्यामुळे मुलं वगैरे पण सगळी निवांत आहेत, त्याच्यामुळे मुलं पण नाही आली, म्हणजे छोट्या मुली येतात तर त्या पण नाही आल्या. आणि पाऊस पण आहे त्याच्यामुळे थोडंसं कमीच लोकं होती. मस्त उजेड पडलेला आहे, साडेसहा वाजलेत आणि कोंबड्या पण आता सुरुवात झालेत ओरडायला. कोंबड्या तर अगदी साडेतीन चार वाजल्यापासूनच सुरुवात असते त्यांची. आणि हे साहेब बघा, त्यांचं आपलं एकट्याचंच एक नाम केशव चालू असतं, फिरणं, उड्या मारणं, इकडे तिकडे बसणं आणि हे करणं. तर आत्ताच आली आहे मी आणि आता थोडं फ्रेश होते, चहा घेते महत्त्वाचं, कारण चहा राहतो, चहा घेते आणि स्वयंपाक आता नंतरच करणार आहे. मी पण आता आराम करणार आहे, चहा घेऊन मग आराम करणार आहे आणि मग नंतर उठल्यानंतर मग गप्पा मारूया. आज सुट्टी आहे त्यामुळे थोडी मुलं आहेत आणि अशा पद्धतीने दुर्गादौड इथे घेतलेली आहे आणि छान मुलांनी म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. मस्त आराम करून झालेला आहे, मस्त झोप झाली आहे छानशी आणि आता उठलो आहोत, चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता कामाला सुरुवात करायची आहे. काम काय तर तुम्ही ते बघू शकता, कपड्यांचा ढीग पडलेला आहे, तर या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत सगळ्या. तर आता त्यासाठी बसले आहे कपडे घेऊन आणि चला आता पटपट घड्या घालून घेते आणि नंतर मग पुन्हा स्वयंपाकाला लागायचं, परत संध्याकाळी आरतीला जायचं आहे. तर चला आवरते. <laughs> आजचं काम हे आहे, तर सुरुवात करते कपड्यांना घड्या घालायला.
सर्वेनी मा अंबे जयो जयो मा जगदंबे. चौथे चतुरा महालक्ष्मी मा सचराचर व्याप्या मा सचराचर व्याप्या. तिला <laughs> म्हणून. हो. आत्ता जेवण झालेलं आहे. जेवण म्हणजे बाकीच्यांचं जेवण झालेलं आहे आणि माझा फराळ झालेला आहे. पण पावसाचं वातावरण आहे, हवा सुटली. आज थोडा पाऊस कमी आहे पण हवा सुटली. आता म्हणजे छोटी मुलांनी केले खेळायला सुरुवात. आता बघूयात बाकीचे जर आले कोणी तर म्हणजे जाणार, म्हणजे मी तर नाही जाणार कारण यंदा खेळायचंच नाही. त्याच्यामुळे मग ते मला तिथे बसायला पण असं असं वाटतं की सगळे खेळतात आणि आपण बघत बसायचं, असं थोडंसं मन हे होऊन जातं. <laughs> असं वाटतं जाऊन खेळावं, पण <laughs> खेळायचं नाही यंदा म्हणून शांत बसावं लागतं. तर बघूयात, जमलं तर जाईन नाहीतर नाहीही. तर म्हणजे फराळ केलेला आहे. फराळामध्ये मी फक्त जो बटाटा असतो ना तो मी मिरची आणि मिरची, तेल आणि मीठ असं मी मिरचीचं वाटण करून त्याच्यामध्ये फक्त मी वाफवून घेते आणि तसा मी तो बटाटा करून खाते. मला खूप आवडतो आणि मी काय माझ्यासोबत सगळ्यांनाच आवडतो. मी करते माझ्यासाठी, म्हणजे मला उपवास आहे म्हणून, पण सगळेच हे करतात. अगदी मला थोडाच राहतो. <laughs> सकाळ संध्याकाळ जरी केला तरी तसंच हे होतं त्याच्यामुळे. आणि यंदा खूप म्हणजे थोडासा कडकच झाला आहे उपवास, कारण यंदा मी नायलॉनचा साबुदाणा फक्त चिवडा हे केला, कारण मी खिचडी वगैरे काहीच नाही केली आणि केळदूधही नाही, एकच दिवस फक्त केळ खाल्लं. आणि साबुदाणा चिवडा तर आहोंनीच संपवला. शेंगदाणे छान मिरची त्याच्यामध्ये मी जास्त टाकली, मला आवडते तिखट म्हणून, तर ती खरपूस अशी छान लागत होती. त्याच्यामुळे रोज जेवताना त्यांनीच घेऊन म्हणजे संपवलं. आणि <laughs> म्हणजे असं मला सांगायचं आहे की माझा यावर्षीचा उपवास खूप कडक झालेला आहे आणि भारी झालेला आहे म्हणजे, आणि काही वाटत नाही आहे म्हणजे मला असं म्हणजे मरगळल्यासारखं किंवा थकवा किंवा काही असं काही जाणवत नाही आहे. एकदम फ्रेश वाटतं आणि तुम्हाला म्हणजे कळतच असेल मी फ्रेश आहे की नाही ते. तर असा हा यंदाचा उपवास झालेला आहे. तर उद्या आहे म्हणजे उद्या सप्तमी, पण तृतीया डबल आल्यामुळे आता उद्या आवडीचा कलर म्हणजे घालायचा आहे देवीला. तर करिश्मा आहे म्हणजे इथली, तर तिचा उद्या आहे साडीचा नंबर. तर उद्या म्हणजे तिच्या आवडीनुसार सांगितलेलं, म्हणजे ज्याला ज्याच्या आवडीने घ्यायचा असेल तो घ्या. तर तिने सांगितलं की मी देते म्हणून, तर ती उद्या कोणता देणार आहे आपण आता उद्या पाहूयातच, आपल्याला पाहायला मिळणारच आहे.
तर उद्या मग म्हणजे सप्तमी मेन, पण डबल दिवस म्हणजे एक दिवस जास्त आल्यामुळे मग उद्या तसं नेसवणार आहोत साडी. आणि परवा दिवशी अष्टमी, अष्टमीचा होम गोंधळ त्याचीही तयारी झालेली आहे आणि फक्त साहित्य आणायचं राहिलेलं आहे. ते आता उद्या जे आपले अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार असतात तर ते सगळा हा कारभार पाहतात आणि मग ते सगळं हे करतील. आणि परवा दिवशी छान असा आपला महाअष्टमीचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या फक्त म्हणजे रंग वेगळा आहे त्याच्यामुळे म्हणजे त्या पद्धतीने साडी नेसवायची आहे. म्हणजे एक दिवस वाढल्यामुळे तसं हे झालेलं आहे. कारण महाअष्टमीला म्हणजे अष्टमीचा जो रंग आहे मोरपंखी तोच आला पाहिजे. आणि नंतर नवमी, आणि नवमी दिवशी उपवास सुटणार आणि दशमीला दसरा, असा हा एकंदरीत सगळा कार्यक्रम आहे. आणि छान नियोजन होतं आणि छान प्रकारे म्हणजे नियोजन पुढे पुढे चालूही राहतं आणि भारी वाटतं. बघा ना, सात दिवस कसे निघून गेले काहीच कळलं नाही. आणि म्हणजे सात दिवसामध्ये किती काही म्हणजे थोडे खेळ झाले, थोडा गरबा झाला, थोडासा डाव जो आपला पारंपरिक आपण ढोलाचा डाव हे करतो तर तो सुद्धा झाला. मध्येच पाऊस यायला लागला, पावसाने गोंधळ घातला. आज थोडासा उघडला आहे, आता माहिती नाही बाकी काय होईल ते पुढचे, आता हे दोन तीन दिवस कसे जातील ते. आणि शुक्रवारी मग आपल्या दुर्गा मातेचं विसर्जन. आणि विसर्जन सोहळासुद्धा म्हणजे एकतर डॉल्बीवर बंदी आहेच. आता आपण गणपतीच्या वेळेस बँजो आणला होता आणि आता बघूयात काय नियोजन होतं, मुलं काय करतायत ते. तर त्या पद्धतीने मग म्हणजे जे होईल ते तसंच आपल्याला ते पुढे हे करत राहायचं आहे, घेऊन जायचं आणि बघूयात मग म्हणजे कशा पद्धतीमध्ये होतं आहे ते. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते, कारण बघूया जर मी गेलीच तर मी पुढे तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. म्हणजे गरबा खेळतायत की काय हे करतायत ते मी तुम्हाला नक्कीच त्याचाही व्हिडिओ शेअर करेन. पण जर नाहीच गेले तर मग मी माझा व्हिडिओ इथेच आता थांबवते. आणि <laughs> तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चॅनल मॉनिटाईज झाल्यामुळे मला थोडासा अजून म्हणजे हुरूप वाढलेला आहे, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे आबांचं असं झाल्यामुळे म्हणजे दीर मधवे ते वारल्यामुळे म्हणजे काही करता येत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी बाकी काही म्हणजे काय म्हणायचं आपण त्याला सेलिब्रेशन म्हणा किंवा काही मी करू शकत नाही किंवा काय असं, तर ते मी नक्कीच म्हणजे नंतर मी करेनच. आणि पण छान वाटतं आहे एकंदरीत चॅनल मॉनिटाईज झाला. चॅनल मॉनिटाईज झाला म्हणजे उद्या परवा बड्डे आणि आज आपला चॅनल मॉनिटाईज झाला आणि भारी म्हणजे असं एक चांगलीच बातमी मिळाली थोडक्यात नाही का. आणि भारी वाटतं आहे म्हणजे असं चॅनल मॉनिटाईज झाल्यामुळे. आणि असं म्हणजे खरंच हुरूप आला आहे अजून की म्हणजे अजून छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे मला. आणि जेवढं होईल तेवढा मी म्हणजे माझा जो दैनंदिनी आहे, दिनक्रम आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.